नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, अशी मस्त अशी ताजी हिरवीगार शेपूची भाजी आणली आहे आणि आज शेपूची भाजी बनवणार आहे मी. मला प्रचंड आवडते. आता ही मुगाची डाळ आहे, ही अर्धा तास मी भिजवून घेतलेली आहे आणि ह्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे आणि ही आहे भाजी. आता ह्या मिरची आणि लसूण हे आहे ना, याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घेते आणि फिरवून घ्यायचे आपल्याला. तर बघा, अशा पद्धतीने आपण ठेचा बनवून घेतला आहे. आता ही भाजी आहे ना, हिला आपल्याला कापून घ्यायची आहे. तर मी कापून घेतले बघा, आणखीन थोडी कापायची होती, तर अशी कापून घ्यायची बारीक. आणि आता हिला स्वच्छ धुवून घेते मी. छान कापल्या गेली आहे. आता इथे आपण धुवून घ्यायची आहे. तर मी दोन पाण्याने धुणार आहे. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच जर माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आहे ही सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर भाजी बघा, अशा पद्धतीने मी धुवून घेत आहे. तर आपण भाजी आता ही धुवून घेतलेली आहे बघा. आता चला बनवूया. आता गॅस चालू केला आहे, कढई ठेवून घेतले. आता यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे. एक दोन तीन चम्मे चमचा तेल घ्यायचे. तेल बघा आता छान गरम झाले. यामध्ये मी एक पाव चमचा आहे ना जिरं टाकले आणि जिरं छान फुलल्या गेले. त्यामध्ये एक कांदा टाकून घेतला कापलेला. कांदा आपण चांगला परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा कांदा छान असा परतवून घ्यायचा. छान परतवून झालाय बघा. आता यामध्ये आपण जो ठेचा आहे ना वाटलेला तो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे एक टोमॅटो पण टाकू शकता, पण मला अशीच ही भाजी आवडते.
तर मी माझ्या पद्धतीने करत आहे. आता आपण कांद्यासोबत ठेचासुद्धा चांगला परतवून घ्यायचा, कच्चा नाही लागायला पाहिजे. तर बघा मस्त असं आपण परतवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जी भाजी आहे धुवून घेतलेली ही टाकायची आहे. तर इथे मी सर्व भाजी टाकून घेतले आणि ह्या भाजीच्या सोबतच आपण भिजवलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची आहे. खूप कमी साहित्यात ही भाजी बनते. आता डाळ, भाजी, कांदा सर्व एकत्र करायचं आहे. छान एकजीव होऊ द्यायचं आहे आपल्याला. हां, मस्तपैकी तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. तर बघा ही भाजी खायला खूप छान लागते आणि मला ह्या घरात प्रचंड आवडते. घरामध्ये मुलांना नाही आवडत पण मला आवडते. एकदाच टाकले मी. आणि आता आपण हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ही भाजी आहे ना यामध्ये पाणी नाही टाकायचं, पण असा पाण्याचा थोडा शिंपडा म्हणून टाकायचं, कारण भाजीला पण भरपूर पाणी सुटतं भाजीच्या अंगाचं. आता ही चमच्याला सगळी डाळ लागलेली आहे, ही सुद्धा आपण हाताने काढून घेतले आणि बारीक गॅस करायचा आहे अगदी आणि मस्त ही भाजी वाफेवरती होऊ द्यायची. आता थोडं थोडं मध्ये मी असं पाणी शिंपडलेलं होतं, तर बघा परत एकदा मी आता हे बघत आहे मिक्स करून. तर अजून डाळ शिजले की नाही ते बघते मी. तर थोडीशी डाळ मला कच्ची वाटते. तर आता ही परत आपण ही भाजी झाकून ठेवायची. अगदी दोन मिनटासाठी बारीक गॅसावर गॅसवर झाकून ठेवते. एका बाजूला माझ्या भाकऱ्या पण होत आहेत. तर दोन मिनटं झालेत बघा. आणि आत्ता ही डाळ आहे ना छान शिजल्या गेलेली आहे, पाहू शकता. तर चला इथे ना मी साधी खिचडी बनवले, म्हणजे त्याच्यात काहीच नाही टाकलेलं, फक्त जिरं आणि लसूण टाकलेला आहे. मस्त अशी भाकरी, कारण माझी तब्येत थोडीशी खराब आहे त्याच्यामुळे मला तिखट खायला नाही सांगितले, म्हणून साधी खिचडी केली मी. आणि तोंडी लावण्यासाठी शेपूची भाजी मूगडाळ टाकून.
आता यामध्ये थोडंसं मी लोणचं घेतलेलं आहे. तर बघा आजच्या दुपारचं जेवण आपलं कसं वाटलं नक्की सांगा. शेपूची भाजी आवडली असेल तर लाईक पण करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.